चाळीस वयानंतर निर्माण होणाऱ्या स्त्रियांमधील पेरिमेनोपॉझल लक्षणांमध्ये कॉन्फिडन्स कमी होणे, अँझायटी, स्ट्रेस वाढणे, विसराळूपणा किंवा काम करत असलेल्या ठिकाणी एकाग्र न होणे, विसरायला होणे असे त्रास स्त्रियांना होत असतात. अगदी काम सोडून द्यावं असं वाटतं. उकाड्यामुळे बेचैन झालेलं असतं. हॉट फ्लशेसचा त्रास होत असतो. आयुर्वेदामध्ये याचं कारण वात आणि पित्त या दोषांचं असंतुलन हे सांगितलेलं आहे. तुमचा आहार हा फार तिखट, जळजळीत, आंबवलेला अशा प्रकारचा असू नये. थंड साधा आहार ठेवा. जेवणामध्ये शतावरी, यष्टीमधू, दूर्वा, अनंता यासारख्या सुंदर अशा थंडगार गुणधर्माच्या औषधांनी सिद्ध केलेलं तूप तुमच्या आहारामध्ये ठेवा. प्राणायामामध्ये अनुलोम विलोम किंवा शीतली, शीतकरी यांचा वापर करा. शांत झोप किमान आठ तास तुम्हाला मिळाली पाहिजे. अधिक यासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कूल असं टाईप करा. धन्यवाद.